नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली चौदाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे बारा रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे छप्पन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन.